नमस्कार, मी भाग्यश्री माने आणि प्रीतीसंगम काव्यकरंडक वरडालयच्या स्पर्धेसाठी माझी कविता आहे तरुणाई. पाठीला कुबाड पडलं, गाठीला थोबाड पडलं, पाहिजे फुकाट सगळं आजच्या या तरुणाईला. मायबापांसाठी यांचं काळीज कधीच नाही झुरलं, 17 वेळा प्रेम करूनही कोणीच नाही उरलं. कष्टाला यांनी टांग मारली, मोबाईलला रांग लावली, यांच्या मनगटातलं रक्त म्हणजे फक्त पाणी फेसाळलेलं. युवा म्हणजे वायू, वायू म्हणजे वादळ, अखंड राष्ट्र घडवेल अशी असते चळवळ. पण यांनी इतिहासाला कुलपात बंद केलं, स्वतःच्या सामर्थ्याला टाळे बंद केलं. आता मला भीती वाटते बघून सिगारेटा, दारू आणि गुटख्याची चपळाई, हडपते की काय ही चेटकी माझी तरुणाई. सांग विवेका तुझा तरुण कोठे आहे, नशेत जळणारा माझा फकीर कोठे आहे. एकच नवस बोलीन म्हणते भारत माते तुला, रोवून जगाच्या इतिहासात स्वातंत्र्याची शिळा. याच भूमीवर पाहिलेत ग शौर्यवीर अनेक वेळा, पण नासलेली ही तरुणाई सांग कशी मिरवू गळा. हवाय मजला द्वंद्व विचारांचा नवा, हवाय ह्या भूमीला जागरूक सतशील तरुण नवा. ज्याच्या धमन्यांमध्ये रक्त उसळलं पाहिजे, ज्याच्या हृदयात मातृप्रेम ठासलं पाहिजे, ज्याच्या जागृत असतील जाणीवा, जो निर्माण करेल समाजात सृजनाची नवचेतना, असा तरुण मला दाखवना, असा तरुण मला दाखवना. धन्यवाद.